प्रबोधन माध्यम या संस्थेतर्फे सर्वधर्मीय आणि कृतज्ञ Divali या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. सणस मैदानाशेजारील वेदशास्त्रोत्तेजक सभागृहात हा कार्यक्रम पार पडला. गेल्या वर्षीपासून या सर्वधर्मीय आणि कृतज्ञ Divali उपक्रमाचं प्रबोधन माध्यम संस्थेचे संचालक दीपक बिडकर आणि गौरी बिडकर आयोजन करतात. या कार्यक्रमात अनाथ, वंचित आणि अंध विद्यार्थी, वृत्तपत्र विक्रेते, पुण्यात शिकणारे काश्मीरमधील विद्यार्थी, माजी सैनिक, कचरा वेचक महिला अशा समाज घटकांसमवेत दिवाळीचा आनंद साजरा करण्यात आला. Divali हा आनंदाचा सण, त्यात सर्व धर्मियांना, सर्व समाज घटकांना सहभागी करून घ्यावं या उद्देशानं या विशेष उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रसंगी सर्वधर्मीय धर्मगुरू महापौर वैशालीताई बनकर, जनवाणीचे किरण कुलकर्णी, काश्मीरमधील मुलांसाठी काम करणाऱ्या असीम फाउंडेशनचे सारंग गोसावी आदी मान्यवर उपस्थित होते. अशा सर्वांनी एकत्र येऊन फराळ केला आणि दिवाळीचा सण साजरा केला.